Vande Bharat ट्रेनचा शुभारंभ छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवर होत असताना खासदार इम्तियाज जलील यांना निमंत्रण दिलं नाही, सोबतच पत्रिकेत नाव नव्हतं आणि त्याचा निषेध MIMच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी काल रेल्वे स्टेशनमध्ये केलेला होता. पण ते अजूनही आक्रमक आहेत. काल रात्री उशिरा इम्तियाज जलील यांचं पत्रिकेत नाव आहे, पण भारतीय जनता पार्टीची ही घटिया राजनीती आहे असं त्यांनी वाक्य वापरलं आहे आणि त्यानुसार त्याचा निषेध करण्यासाठी हे सगळेजण काळ्या फिती लावून आता रेल्वे स्थानकाकडे धडकणार आहेत. खासदार इम्तियाज जलील यांच्या घराजवळ अनेक कार्यकर्ते जमले आहेत. सोबतच शहरातल्या वेगवेगळ्या भागातल्या ठिकाणी अशाच पद्धतीनं काळ्या फिती लावून लोक तयार आहेत आणि ते रेल्वे स्टेशनमध्ये जाऊन तिथं भारतीय जनता पार्टीचे नेते किंवा इतर जे सत्ताधारी आहेत त्यांचा निषेध करण्यासाठी निघणार आहेत. आपल्यासोबत शारेक कुठे आहेत? शारेक कुठे आहेत? हां, तो एक हे काळ्या फिती लावून तुम्ही चाललेले आहात.
ये सर हम लोग हमारा निषेध दर्ज करवाने के लिए ये काली पट्टियां लगा रहे हैं। और सिर्फ यहाँ पर जो कार्यकर्ता है उन्होंने भी काली पट्टी लगाई है और सिटी के अलग अलग इलाकों के अंदर भी जो हमारे कार्यकर्ता मौजूद है वो भी इसी तरीके की काली पट्टियां लगाकर सारे के सारे रेलवे स्टेशन पर अभी आने वाले हैं।
पण तुमची जी मागणी होती काल की खासदार इम्तियाज जलील यांचं नाव पत्रिकेत टाकावं, तसं त्यांनी पत्रिकेत नाव टाकलेलं आहे, तरी तुम्ही आंदोलन करताय.
सर पहले नाम हटाने का, बाद में नाम डालने का मतलब कहीं ना कहीं प्रशासन अपनी गलती को मान रहा है ना, गलती को मान रहा है ये बात ठीक है, मगर गलती हुई क्यों है? प्रोटोकॉल के हिसाब से खासदार इम्तियाज जलील साहब का नाम उस पत्रिका में पहले ही आ जाना चाहिए था। हमारा विरोध दर्ज करवाने के बाद में अगर वो नाम डाला जाता है तो कहीं ना कहीं ऐसे it's a disrespect.
हाँ, इसलिए अभी उनका निषेध करने के लिए जा रहे हैं.
निषेध करने के लिए हम लोग अभी सब रेलवे स्टेशन जाने वाले हैं.
अच्छा, ये शहराध्यक्ष शारेक, एक मिनिट इधर आ जाओ. की आत्ता खासदार साहेबांनी आज सांगितलं की ही घटिया राजनीती आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही तिथे पोहोचणार.
सवाल ही पैदा नहीं होता, इसलिए कि खासदार इम्तियाज़ जलील एक अकेला सांसद है जिसने जो है तो हमेशा मराठवाड़ा के विकास के लिए पार्लियामेंट में आवाज़ उठाई है. और ये घटिया राजनीति का ही सबूत है कि जो आवाज़ उठाता है आप उसका नाम छोड़ते हैं और परभनी में रहने वाले खासदार का नाम डालते हैं. बात नाम की नहीं है, बात विकास के लिए काम करने वाले शख्स को कितनी अहमियत दे रही है बीजेपी और क्या वाकई सबका साथ और सबका विकास कर रही है, ये बात है मुद्दा ये.
बरं, मग या निषेधाचा आता विषय काय? हा निषेध ते आता यांनी जसं म्हणाले की केवळ नाव नाही तर त्यांचा हा अवमान केला गेला.
देखिए सर, सोने का नाटक करने वालों को जाग रहे हैं ऐसा हम मान नहीं सकते, इसलिए कि वो सिर्फ नाटक कर रहे थे. अपनी गलती उन्होंने उस वक्त सुधारी जब हमने उनको एहसास दिलाया, जबकि उनकी जिम्मेदारी थी कि वो मराठवाड़ा सांसद, मराठवाड़ा में जो सबसे एक्टिव सांसद है उसको वहाँ पर मकाम देते.
म्हणजे अवमान झालाय आणि तो आम्ही कदापि विसरणार नाही आणि त्यासाठी तुमचा निषेध करणारच, अशी भूमिका या सगळ्या MIMच्या इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची आहे आणि त्यामुळं पट्ट्या बांधून, ब्लॅक पट्ट्या बांधून ते आता रेल्वे स्टेशनकडे निघालेले आहेत. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.